sanju samson 2026 IPL Chennai super किंग्सकडून खेळणार अशी एक आता बातमी पसरत आहे. तर त्या बातमीमध्ये किती तथ्य आणि त्या बातमीमध्ये किती अफवा आणि किती तथ्य हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आताच IPL 2025 समाप्त झाली. 2025च्या IPLमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 18 वर्षानंतर, म्हणजे तब्बल 18 वर्षानंतर IPLच्या इतिहासात प्रथमच त्यांनी ट्रॉफी जिंकलेली आहे. आणि आता 2026च्या IPLची तयारी सुरू आहे. 2026 IPLच्या आता न्यूज काही बाहेर येत आहेत, काही अफवाही बाहेर येत आहेत, काही खरोखर न्यूजही बाहेर येत आहेत. तर संजू सॅमसन हा चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार अशी आता एक बातमी पसरत आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने यावर्षी युवा टीम बनवलेली आहे. यावर्षी त्यांनी आयुष म्हात्रे, डिवाल्ड ब्रेविस, उर्विल पटेल, नूर अहमद यासारखे युवा खेळाडू त्यांनी आपल्या टीममध्ये घेतलेले आहेत. तर संजू सॅमसन यासारखा अनुभवी खेळाडू देखील चेन्नई सुपर किंग्सला हवा आहे, जो फिनिशिंगची भूमिका करेल. आता महेंद्रसिंग धोनी किती वर्ष आणखी खेळणार हे अजून काही कन्फर्म नाही. MS Dhoni एक वर्ष देखील खेळू शकतो, 2 वर्ष देखील खेळू शकतो. त्यामुळे चेन्नई सुपर किंग्सला एका विकेटकीपरची गरज आहे, एका अनुभवी विकेटकीपरची देखील त्यांना गरज आहे. परंतु आता न्यूज अशी येत आहे की संजू सॅमसन हा चेन्नई सुपर किंग्समध्ये येणार. मित्रांनो, संजू सॅमसन हा राजस्थानकडून खेळतो. राजस्थानचा यावर्षी तो कॅप्टन देखील राहिले आहे. मागील 5 वर्षे राजस्थानचा तो कॅप्टन देखील राहिलेला आहे. मागील 5-7 वर्षापासून तो राजस्थान रॉयल्सकडून खेळत आहे. तर राजस्थानकडून संजू सॅमसन चेन्नईमध्ये ट्रेड होईल आणि चेन्नई सुपर किंग्सकडून रविचंद्रन अश्विन आणि शिवम दुबे हे राजस्थानकडे जातील अशी आता सूत्रांची माहिती आहे. म्हणजे अशी एक बातमी पसरत आहे, परंतु या बातमीमध्ये किती तथ्य आहे? तर मित्रांनो, आता IPL संपलेले आहे, त्यामुळे 2026 IPLचा आता ट्रेडिंग विंडो सुरू झालेला आहे. त्यामुळे हे खेळाडू ट्रेड देखील होऊ शकतात. टीमांना ज्या खेळाडूंची कमतरता आहे ते खेळाडू इकडून तिकडे जाऊ शकतात. उदाहरणार्थ संजू सॅमसन देखील चेन्नई सुपर किंग्स येऊ शकतो आणि शिवम दुबे देखील राजस्थान रॉयल्सकडे जाऊ शकतो, असे होऊ शकते. परंतु यामध्ये सध्या तरी तथ्य नाही. मागील वर्षी देखील अशा खूप बातम्या पसरत होत्या की रोहित शर्मा चेन्नई सुपर किंग्सकडे येणार, रोहित शर्मा दिल्ली कॅपिटल्सकडे जाणार, अशा खूप बातम्या पसरत होत्या. परंतु ऑफिशियल कन्फर्म न्यूज आल्याशिवाय आणखी कोणी काही सांगू शकत नाही. शिवम दुबे हा चेन्नई सुपर किंग्ससाठी मॅच विनर राहिलेला आहे. मागील 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये त्याने चेन्नई सुपर किंग्ससाठी शानदार कामगिरी केलेली आहे. त्यामुळे शिवम दुबेला चेन्नई सुपर किंग्स सोडेल अशी आशा वाटत नाही. परंतु कन्फर्म न्यूज आल्याशिवाय आपण कोणतीही बातमी खरी ठरू नये, ही अफवा आहे. रविचंद्रन अश्विनला चेन्नई सुपर किंग्स सोडू शकते, परंतु शिवम दुबेला चेन्नई सुपर किंग्स सोडणार नाही आणि राजस्थान रॉयल्स ही संजू सॅमसनला देखील सोडणार नाही. तर या फक्त अफवा आहेत. अशा बातम्या येतात, परंतु या अफवा आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? संजू सॅमसन चेन्नई चेन्नई सुपर किंग्सकडे यावा आणि शिवम दुबेला तिकडे जावे का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण क्रिकेटचे फॅन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा.